नमस्कार मंडळी, Ujwansh Food Recipe आपले स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी एकदम मऊ आणि खुसखुशीत असे आप्पे बनवणार आहोत. या ठिकाणी मी रात्री भिजू घातलेले तांदूळ मिक्सर वाटे काढून घेतलेले आहे. आता हे काढून घेतलेले पीठ आपण एका पातेल्यामध्ये ओतून घेऊ. नंतर लगेच त्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि यासाठी टाकायचे की जेणेकरून हे पीठ आपलं घट्ट नाही व्हायला पाहिजे. चला तर मग आपण आप्पे बनवायला सुरुवात करू. यासाठी आपल्याला मिरची, टोमॅटो, थोडासा लसूण, कोथिंबीर आणि कांदा. कांदा हा मीडियम साईजचा एकदम छोटा घ्यायचा. आता आपण साहित्य बाजूला ठेवून त्यामध्ये थोडासा खायचा सोडा आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेऊ. आता मिक्स करून घेऊ व यावरती झाकण ठेवून दहा मिनिट बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण साहित्य तयार करू. त्यामध्ये सर्वात पहिले मी मिरची घेतलेली आहे. मिरची बारीक बारीक आकारामध्ये कट करून घ्यायची. यानंतर बारीक साईजचा कांदा घेऊन तो व्यवस्थितरित्या बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा. या ठिकाणी मी बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करत आहे, ते तुम्ही पाहू शकता. कांदा हा ऑप्शनल आहे, आपल्या आवडीनुसार आपण त्यामध्ये टाकू शकता किंवा नाही. त्यानंतर मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण बारीक अशी कट करून घ्यायची. कट केलेली कोथिंबीर बाजूला ठेवून आता आपण घेऊ टोमॅटो. टोमॅटो पण बारीक तुकड्यांमध्ये मस्त असं कट करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी टोमॅटो मस्त असं कट करत आहे बारीक बारीक साईजमध्ये. जेवढं बारीक करता येईल तेवढं टोमॅटो बारीक कट करून घ्यायचं. यानंतर खलबत्त्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून एकत्र खुटून घेऊ. लसूण हा बारीक खुटून घ्यायचा आहे, कारण लसणामुळे आपले आप्पे खायला खमंग आणि चविष्ट बनतील. या ठिकाणी लसूण बारीक खुटून झाल्यास बाजूला काढून घ्यायचा. यानंतर आपण झाकून ठेवलेले तांदळाचं पीठ घेऊ. या ठिकाणी बघू शकता आपलं पीठ मस्त असं फुललेलं आहे, कारण यामध्ये आपण किंचित खाय तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी जेवढं साहित्य बनवलं होतं ते यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही यामध्ये मिरचीऐवजी लाल तिखट देखील टाकू शकता. या मिश्रणामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस टाकला ना, आप्पे खायची मजाच काहीतरी वेगळी येणार. त्यामुळे मी या ठिकाणी थोडासा लिंबाचा रस पिळून टाकत आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे आपलं मस्त असं पीठ झालेलं आहे. तुम्ही यामध्ये खायच्या सोड्याऐवजी इनो देखील वापरू शकता. आता ना आपण गॅसवरती आप्पे पात्र ठेवून घ्यायचे. आपल्या गॅसची स्पीड ही एकदम कमी करून घ्यायची, कारण त्यामुळे आपले आप्पे करपणार नाहीत. आता आपण आप्पे पात्रामध्ये अगदी थोडे थोडे तेल टाकून घेऊ. तेलाऐवजी तुम्ही यामध्ये तूप देखील वापरू शकता. यानंतर यामध्ये आपण चमच्याने पीठ टाकून घेऊ. आप्पे बनवताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आप्पे पात्रामध्ये पीठ टाकताना आपण ना अगोदर कडेने पीठ टाकून घ्यायचं, कारण मध्ये जर पीठ टाकलं तर आपले आप्पे करपले जातील, त्यामुळे कडेने अगोदर टाकून घ्यायचे. नंतर यावरती आपण दोन तीन मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवू.
दोन तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊ व आप्यावरती नं पुन्हा एकदा आपण थोडे थोडे तेल टाकून आप्पे परतून घेऊ. या ठिकाणी बघू शकता आपल्या आप्याला मस्त असा रंग आलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण यावरती तेल टाकून घेऊ. तेल यासाठी टाकायचं असते की जेणेकरून आपले आप्पे खाली चिकटले नाही जातील. आप्पे बनवताना खायचा सोडा यासाठी टाकायचा असते की जेणेकरून आपले आप्पे मऊ आणि फुगीर बनतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले आप्पे असे टम फुगलेले आहेत. यांना मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपले मस्त असे आप्पे बनलेले आहेत, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आप्पे खाण्याची खरी मजा तर शेंगदाण्याच्या चटणीसोबत आहे, पण मी या ठिकाणी श्वास घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार आपले आप्पे बनलेले आहेत. तुम्ही बघू शकता आप्पे आप्पेच बनलेले आहेत, एकदम कुरकुरीत, खायला पण एकदम टेस्टी. सांगा तर मग टम फुगलेले आप्पे तुम्हाला कसे वाटले? तुम्ही पण हे आप्पे नक्की एकदा ट्राय करा. अशीच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा की रेसिपी कशी वाटली.